नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतं आहे, कारखेल वासुंदे फाटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानात मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्यानुसार जो मुंबईकरांचा भुंगा आहे, जो अ, घाटावरती आल्यावर विठ्ठलांच्या दावणीला असतो, तोच भुंगा या वासुंदे फाटीवरती पाहताना दिसेल का? मित्रांनो, भुंगाच्या नावाने एक सदतीस नंबर गटामध्ये चिठ्ठी निघाली, बघूया. आणि चर्चा देखील चालू आहे की भुंगासोबत राजा पाहताना दिसेल. जर भुंगा या मैदानामध्ये आला तर नक्कीच सदतीस गटामध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आज खटाव तालुक्यात एक भुरकवडी या ठिकाणी बिनजोडचं मैदानसुद्धा पार पडतं आहे. मग भुंगा नक्की बिनजोड खेळण्यासाठी जाईल का तीन फेरे पाहताना दिसेल, बघूया. भुंगाला आजच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. भुंगाची चिठ्ठी निघाली गट क्रमांक सदतीसमध्ये वासुंदे फाटी, अ, कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सात मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळी बघा पवायला आलो आहे आणि आताच पोहून वर आलेलो आहे. चला.